नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Life या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपली तूर 40 ते 50% शेंग झालेली आहे आपल्या तुरीला. तर अजून पुन्हा 30 ते 40% फुलत आहे आपल्या तुरीला. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, फुलंच आले आहे, अजून पण फुलंच येत आहे पुन्हा अजून. त्यामध्ये अजून अळी पण कंट्रोल होत नाही मित्रांनो. 8 दिवसच झाले फवारणी करून पण, तरी पण बघू शकता, अळी कंट्रोल होत नाही मित्रांनो. एवढं जबरदस्त कीटकनाशक मारून सुद्धा पण फुलंच आहे अजून तुरीला पण. वातावरणामुळे पण तूर धोक्यात आलेली आहे मित्रांनो. फुलं झडून चालले, पुन्हा यायले. यंदाचं उत्पन्न आपल्याला जसं पाहिजे तसं मित्रांनो यंदाच्या पोझिशनला तर होऊ शकत नाही. तुम्हाला पण माहिती आहे, फवारणी भरपूर झालेली आहे, 3-3 फवारण्या, तरी पण आपल्याला जसं पाहिजे तसं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मित्रांनो यावर्षी तर मिळू शकणार आहे. 5 ते 10% तर कमीच होणार आहे आपल्याला उत्पन्न. लागल्या पण 50% झालेल्या आहे मित्रांनो शेंगात रूपांतर. अजून बारीक आहे, अजून छोट्या छोट्यास बघू शकता. भरपूर फुल अजून आहे, फुलधारणा येत आहे अजून, कळीत रूपांतर होत आहे अजून पण, बघू शकता तुम्ही पण. शेंगा काही भरत आहे तर काही कवळ्या आहे. तर ते पण 8 दिवसामध्ये शेंगात रूपांतर होईल. चांगल्या प्रकारे झालेले आहे थोड्याफार, तरी आपल्याला यंदा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. काही जणांना मिळू शकेल, कारण व्हेरायटी अलग अलग असू शकते. कारण जसं की पंचगंगा ज्यांनी लावली असेल त्यांना पण रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळेल, किंवा लक्ष्मी ती पण वाण चांगला आहे, त्यामुळे त्यांना कदाचित मिळू शकते मित्रांनो.
कारण हे निर्मल तूर आहे, तर हिला पाहिजे तसं उत्पन्न तर मिळू शकणार आहे मित्रांनो. तर अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो तूर, बघू शकता तुम्ही पण. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.